सिंहासनाधीश्वर आणि राजाधिराज क्षत्रिय कुलावतंस. एक साधं बेसिक मॅनर्स आहे ना, की ज्यावेळेस आपण शिवाजी महाराजांची मूर्ती तयार करतो त्यावेळेस ती मूर्ती अशी असली पाहिजे, एकतर ते क्षत्रिय शोभले पाहिजेत, दुसरी गोष्ट अशी की ते राजे आहेत असं शोभलं पाहिजे. जे सिंधुदुर्गला जी राजकोटमध्ये जी मूर्ती उभा केलेली आहे त्यात तर एकतर सिंहासनाधीश्वर पण त्यात दिसत नाहीत आणि क्षत्रिय पण नाहीत. कारण क्षत्रियाची खास ओळख अशी असते की तो घोड्यावर असतो आणि हातात तलवार असते. त्यामुळे जे मूर्ती तयार करणारे जे कोण मंडळी आहेत त्यांनी ह्या गोष्टीला जाणून बुजून ही गोष्ट केलेली, एवढं लक्षात राहू द्या. एकतर त्यांना ती मूर्ती गडबडीत तयार करायची होती, कारण तशी मूर्ती तयार करणं एकदम सोपं आहे ना. खाली घोडा तयार करायला आणि बाकीच्या गोष्टींसाठी भरपूर टाइम लागणार, पण जर नुसती मूर्ती करायची म्हणलं तर हे लवकर होऊ शकतं आणि कमी खर्चात होऊ शकतं. त्यामुळे साधा मॅनर्स आहे ना, ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली मूर्ती शाहू महाराजांनी तयार केली, एक 100-125 वर्ष झाले त्या गोष्टीला, त्यावेळेस शाहू महाराजांनी त्यांची मूर्ती अशी असली पाहिजे की ते एक क्षत्रिय आणि सिंहासनाधीश्वर अशा दोन गोष्टींची त्या मूर्तीमध्ये वर्णन असलं पाहिजे. त्यावरून तर कळते ना की शिवाजी महाराज कोण होते, काय आहे, यांची वेगळेपणा काय आहे की बाबा त्या मूर्तींमध्ये की ते घोड्यावरची मूर्ती, हातात तलवार, ह्या दोन तीन गोष्टी एक शिवाजी महाराजांची एक वेगळी ओळख तयार करून देतात. आणि इकडे जी मूर्ती तयार केली त्यात ऑलरेडीच एकतर घोडा पण नाही आणि ती मूर्तीच एकदम साध्या पद्धतीत तयार केलेली आहे, जेणेकरून मला तर असं वाटतं की ते 100% ते लवकरात लवकर काम करण्यासाठी आणि ज्याच्याकडे ते कौशल्य नाहीये अशाच माणसाला ते काम दिल्यामुळं त्याला ते पॉसिबलच नाही ना. खालचे ते घोडा तयार करायचा त्याला एक स्किलच आहे ना, बरोबर का? ह्या दोन तीन गोष्टी असू शकतात त्यात. बरं असू दे, तो प्रश्न तो पार्ट वेगळाच आहे. महत्वाचा मुद्दा असा की आता लोक, राजकारणी लोक म्हणतात, काही लोक असे म्हणायला लागलेत की आता महाराजांची मूर्ती झाली, आता ती पडली, काही गोष्टी होत्या ते चांगल्यासाठीच होतात. मग ह्याच्यावरून एक असा बी निष्कर्ष त्या लोकांनी काढला की आता मूर्ती तर पडली, आता आपण 100 फुटाची मूर्ती तयार करू. तर माझं सरळ सरळ म्हणणं आहे की आपण त्या गोष्टीत आता पडू नका, कारण एकतर आपली लायकी नाहीये परत परत सारखे राजांची मूर्ती तयार करायची, कारण ते एक जोखमीचं काम असतं. त्याला भरपूर सगळ्या गोष्टींची निगा राखावं लागते, सगळ्या गोष्टींचा अगोदर त्याला पाहणी करावं लागते. मी तर क्लिअरली सांगतो की तुम्ही आता मूर्तीच्या भानगडीत पडूच नका. महत्वाची गोष्ट एक लक्षात राहू द्या की हे सरकार जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं असतं तर त्यांनी आतापर्यंत अरबी समुद्रात शिवाजी महाराजांचं स्मारक तयारच केलं असतं. हे झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा की ही मूर्ती ज्या लोकांना दिली, ज्या कॉन्ट्रॅक्टरला दिली, तो कॉन्ट्रॅक्टर एकदम भ्रष्ट. आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमी ह्यांना माहित असतात की हे लोक कोण आहेत, कसे, तरी पण अशा लोकांना जे भ्रष्टाचार करतात अशा लोकांना त्यांनी मूर्तीचं काम दिलं. हा झाला दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा असा, जर तुम्ही खरोखरच शिवाजी महाराजांना आदर्श मानता, खरोखरच जर शिवाजी महाराजांचा तुम्ही रिस्पेक्ट करता, तर तुमच्यात दम असेल ना तर मूर्ती राहू द्याच. मूर्ती बनवायची तर आपली लायकीच नाहीये, मूर्ती तर आपण नकोच बनवायला आता. कारण खरोखरच शिवाजी महाराजांच्या विचारांचं सरकार चालवत असताना, तुम्ही जर खरोखरच शिवाजी महाराजांना मानत असताना तर तुम्ही महाराजांचा इतिहास लोकांना, सर्वसामान्य माणसांना, महाराष्ट्रातल्या मुलांना, सगळ्यांना त्यांचा इतिहास कळाला पाहिजे की कोण होते शिवाजी महाराज. एक तर आपला इतिहास भरलाय फ्रेंच राज्यक्रांती, रशियन राज्यक्रांती, त्यात थोडाफार कुठंतरी महाराजांचा इतिहास दिलेला आहे पहिली ते चौथीपर्यंत. पण ज्या वयात महाराजांचा इतिहास लोकांना कळला पाहिजे, तरुण वयात जी मुलं एकदम यंग मुलं असतात त्यांना ज्यावेळेस शिवाजी महाराजांचा आदर्श मिळाला पाहिजे त्याच वयात नेमका इतिहास शिवाजी महाराजांचा कोण शिकवतच नाही आणि नाहीच आहे. तुम्ही तेवढंच करा. दुसरी गोष्ट अशी की तुम्ही जर खरंच शिवाजी महाराजांना मानता ना तर तुम्ही महाराष्ट्राची जी राज्यभाषा आहे मराठी, त्या भाषेला तुम्ही राज्य दर्जा द्या, चांगल्या प्रकारचा दर्जा प्रत्येक शाळेमध्ये कंपल्सरी करा, मराठीच बोललं पाहिजे, मराठीच शिकवलं पाहिजे. आणि प्रत्येक सरकारी दप्तरात हे मराठीतच त्यांचं सगळं लेखाजोखा पाहिजे. सगळ्या तुमचा न्यायमंडळ असो, कायदा मंडळ असो, सगळीकडे फक्त मराठीचाच उपयोग करा ना तुम्ही. मग तुम्ही फक्त काय नावासाठी फक्त शिवाजी महाराजांचं सरकार म्हणता का, का फक्त स्वतःला फक्त फेमस करण्यासाठी शिवाजी महाराजांचं सरकार म्हणता? ह्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये त्यांचा जो शिवाजी महाराजांचे जे विचार होते ते येऊ द्या ना, की लोकांना कळू द्या की शिवाजी महाराजांचं सरकार कसं होतं. असं होतं शिवाजी महाराजांचं सरकार. प्रत्येक गोष्टींमध्ये फक्त आणि फक्त मराठी. त्या काळातल्या जेवढ्या काही भाषा होत्या, हिंदी असो, उर्दू असो, सगळ्यांचा विरोध करून छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठीला राज्यभाषेचा दर्जा दिला. प्रत्येक आणि प्रत्येक शब्द त्यांनी मराठीत शोधला आणि मराठीला राज्यभाषेचा दर्जा दिला. सरकारी कामांमध्ये सुद्धा शिवाजी महाराजांनी जी राज्यभाषा आपली मराठी होती तिचाच उपयोग केला. आणि आता आपण काय करतोय, नावाला फक्त म्हणतोय की शिवाजी महाराजांचं सरकार, आमची मराठी राज्यभाषा. प्रत्येक शाळामध्ये फक्त इंग्लिशवर फोकस दिला जातो, प्रत्येक सरकारी दप्तरात फक्त इंग्लिशवरच कामकाज चालू असतं. तुमचे न्यायमंडळ असो, कायदेमंडळ असो, सगळीकडे फक्त आणि फक्त इंग्लिशवरच चाललेलं आहे आता. कारण तुम्ही सगळीकडेच भ्रष्टाचार चालू आहे सध्याला. की जे गड किल्ले आहेत त्याचं संवर्धनाकडे लक्ष द्या. जे महाराजांच्या ऐतिहासिक प्राचीन वस्तू आहेत त्याच्याकडे लक्ष द्या ना. जे आपल्याकडे आहे ते संवर्धन करा, त्याचंच तुम्ही चांगली निगा राखा, तेच अजून जास्त दिवस टिकतील ह्याच्याकडे लक्ष द्या. कशाला मूर्त्या बिर्त्या तयार करायचं काहीच गरज नाहीये. का मी असं का म्हणतोय समजून घ्या, कारण हे लोक सगळीकडेच भ्रष्टाचार करायला लागलेत आणि ज्या महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याच्याकडे लक्षच नाही आहे लोकांचं की बाबा काय काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे. हे अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. सामान्य माणसांनी जर जागरूक नाही झालं तर मग हे लोक असेच फक्त मूर्त्या तयार करतील आणि ॲक्च्युली त्यांच्या विचारांच्या विरोधातच चालणार. म्हणून मी असं म्हणतो की किल्ल्यांचं संवर्धन झालं पाहिजे, ऐतिहासिक ज्या एवढ्या वस्तू आहेत त्यांचं संवर्धन झालं पाहिजे. मूर्त्या राहू द्याच, मूर्त्यांची बनवायची ह्या लोकांची लायकीच नाहीये, कारण सगळीकडेच हे लोक भ्रष्टाचार करणार आहेत हे कन्फर्ममध्ये. आणि हा एक वादग्रस्तच विषय आहे ना. मूर्ती जरी तयार झाल्या तर परत कुठं दंगे होतील, कुठं भांडणं होतील, परत त्या मूर्तींचं परत संवर्धनाचा विषय येतो. म्हणून मला असं वाटतं की ह्या लोकांनी महत्त्वाच्या जेवढ्या गोष्टी आहेत त्याच्याकडे लक्षच दिलं पाहिजे की बाबा शिक्षण, प्रत्येक शाळेत इतिहासाला जास्त, प्रत्येक शाळेत शिवाजी महाराजांचा इतिहास शिकवला पाहिजे. त्यांच्या अगदी लहानपणापासून त्यांचे ज्या रणनीत्या होत्या, त्यांचे जे स्ट्रॅटेजी असतात, जे कमी वेळात आणि कमी मावळ्यांसोबत जे जास्त लोकांसोबत जे गनिमी कावा होता तसे युद्ध असतील, ह्या सगळ्या गोष्टी लोकांना शिकवल्या पाहिजेत ना, त्यांची नीती शिकवली पाहिजे. तुम्ही फक्त नावाला म्हणता की आम्ही शिवाजी महाराजांचं सरकार, आणि त्यांच्या तुमच्या कृतीतून तर काहीच दिसत नाही की बाबा हे लोक शिवाजी महाराजांच्या कृतीवर चालतात, असं काहीच दिसत नाही. जर अजून बी एक गोष्ट सांगतो, जर ह्यांनी जर शिवाजी महाराजांच्या विचारांना महत्त्व दिलं असतं तर जे बलात्कारी लोक आहेत, जे भ्रष्ट अधिकारी आहेत, ह्यांना कठोरच्या कठोर शिक्षा दिली असती. कारण एक गोष्ट समजून घ्या, महाराज बाकीच्या सगळ्या राजा महाराजांपेक्षा त्यांचं वेगळं व्यक्तिमत्व काय ह्या गोष्टी समजून घ्या. कारण त्यांच्या पुढं चुकीला माफी नव्हती. तो आपल्या जवळचा असो, नातेसंबंधातला असो, त्यांच्या अष्टप्रधान मंडळातला असो, अगदी जवळचा जरी माणूस असला तरी महाराजांनी चुकीला चुकच म्हणले आणि चुकीच्या माणसाला ही शिक्षा दिलीच. जर ह्याच गोष्टी जर समजा महाराजांच्या काळात घडल्या असत्या, कोणी भ्रष्टाचार केला असता, आपल्याच लोकांनी कोणाला तरी लुटलं असतं, बलात्कार केला असता, तर 100% महाराजांनी अशा लोकांना शिक्षाच दिली असती. मग विचार करा तुम्ही, महाराज असते तर ह्या गोष्टी झाल्या असत्या. आणि मग आता होतंय का असं ह्या गोष्टींचं की बाबा बलात्कारांना शिक्षा होतीये का, भ्रष्ट अधिकाऱ्यांना शिक्षा होतीये का? मग समजून घ्या हे सरकार नक्की मग कोणत्या विचारांवर चालतंय.
असे महाराजांचे तर विचार नाहीत. आणि देखावा तर असा करताय की आम्ही महाराजांच्या विचारांचे पाईक आहेत. नाही नाही, हे असं पॉसिबल नाहीये. हे म्हणून समजून घ्या की हे सगळे अगदी विरोधातच आहेत. हे फक्त दाखवताना असं दाखवतात की आम्ही महाराजांच्या विचारांचं सरकार चालवतो. हेच सरकार काय, सगळेच सरकार, हेच सरकार काय, सगळेच नेते मंडळी फक्त सामान्य माणसाला फसवतात की आम्ही शिवाजी महाराजांना मानतो, आम्ही शिवाजी महाराजांचा रिस्पेक्ट करतो, पण त्यांच्या कृतीतून हे असं कधी दिसतच नाही. कारण महाराजांच्या तत्वावर चालायला वाघाचं काळीज लागतं. हे कोणी आयऱ्या गैऱ्याचं काम नाही. शिवाजी महाराजांचे तत्व एकदम स्ट्रिक्ट होते. त्यांनी चुकीच्या गोष्टी, चुकीची माणसं यांना कधीच थारा दिलेला नाही. म्हणून समजून घ्या की हे सगळे नेते लोक, सगळे पुढारी लोक आपल्याला फसवतात. फक्त शिवाजी महाराजांचं नाव करायचं, एक पुतळा उभा करायचा, जय श्रीराम म्हणायचं आणि शिक्षण, बेरोजगारी, तुमच्या जेवढ्या काय बाकीच्या दवाखाने, हॉस्पिटल, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टींना एक साईड कॉर्नर द्यायचा. समजून घ्या हे लोकांचे माइंडसेट कसे आहेत, ते कसे लोकांना फसवतात.